पहिलीचा in आणि out मजेशीर गेम घेणार आहोत. In म्हटलं का हा सर्कल आखलेला आहे. In म्हटलं की कमरेवर हात ठेवून आतमध्ये उडी मारायची आहे आणि out म्हटलं का बाहेर उडी मारायची आहे. जो समजा in म्हटल्यावर बाहेरच राहील तो काय होईल? Out होईल, आपल्या गेम मधून बाद होईल. खेळायचा गेम स्टार्ट करायचा. हा, in, out. Pallavi out. तिथे जाऊन बसायचे वर. In, पटकन उडी मारायची. हा, out. Fast. In, out, in, out, out. कुणी मारली उडी? प्रवीण out. इथे या आता, जवळ या थोडेसे. हा, in, out, out. Aaradhya, Janani out. In, in, पटकन. Bhushan out. Swaraj out. Out. In, in, out, in, out, in, in. अबे, मी out झाली. आता ह्या तिघी चौघीच जणी राहिल्या. हा, आता ह्या आपण चौघींचाच गेम घेऊ. आता ह्या चौघीपैकी कोण जिंकते पाहूया आपण. हा, तुम्ही out आहे ना, जर थोड्याशा मागे मागे व्हा, थोडीशी जवळ ये बाई तू. In. Vedita, लवकर लवकर उडी मारायची. हा, out, in, out, in, out, out. कोण कोण? ती दोघी जणी out झाल्या. आता वेदांती आणि वेदिका दोघीच जणी राहिल्या. वेदिका, तू थोडीशी समोर ये, मागे हो थोडीशी तू. आता पहा, ह्या दोघीपैकी कोण out होते पाहू. अन्वी आहे का? अन्वी जा. हा, in, out, in, in. कोण कोण out झाला? तिघी जणी out झाल्या, आहे की नाही? चला, ह्या तिघींसाठी पण क्लॅप करा.